मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी त्यांना मिळाली आणि नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असं नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढं कसं जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली.
साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती शरद पवारांकडून एकनाथ शिंदेंचं कौतुक केल्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले. मात्र या राजकारणाबरोबर साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा वापर राजकारण्यांनी त्यांच्या राजकारणासाठी करावा का असा प्रश्न विचारला जातोय. त्याचबरोबर नियोजित साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते या संमेलनाचे उद्घाटन होत असतानाच त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यांना मात्र भाषण करता येणार नाही. यावरून हे संमेलन साहित्यिकांचं की राजकारण्यांचे अशी टीका होऊ लागलेली आहे. त्यामुळे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा राजकारणाशी असलेला संबंध आणि याआधी राजकीय नेत्यांनी या संमेलनात हजेरी लावल्यामुळे निर्माण झालेला वाद हे पाहणं रंजक ठरणार आहे. खरं तर साहित्यिक, साहित्यप्रेमी, प्रकाशक यांचा साहित्य संमेलनामध्ये सहभाग असणे अपेक्षित असतं. मात्र महाराष्ट्रातील राजकारण्यांना प्रत्येक कालखंडात या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये स्वतःची उपस्थिती असावी असं वाटत आलंय. आणि या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती आपण गेल्याने आपल्याला एक वेगळ्या प्रकारची अभिमान्यता प्राप्त होते, आपल्या नेतृत्वाला स्वीकार्यता प्राप्त होते असे या नेत्यांना वाटत आलंय. आणि म्हणूनच हे नेते वेळोवेळी या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती जात राहिले. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण हे देखील अखिल भारतीय साहित्य संमेलनाला हजेरी लावत. जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अतिशय जोमात होती तेव्हा साहित्यिकांनी या संमेलनाला हजेरी लावावी का असा प्रश्न या संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रणी असलेल्या नेत्यांकडून विचारला गेला. त्या काळात साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असलेल्या दुर्वा खोटे आणि शांता शेळके यांनी यशवंतराव चव्हाणांना साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती येण्यास जाहीरपणे विरोध केला आणि त्या संमेलनाला उपस्थित राहिलेल्या यशवंतराव चव्हाणांना व्यासपीठावरती न जाता त्यांना प्रेक्षकांमध्ये बसून साहित्य संमेलनाला त्यांची उपस्थिती दाखवावी लागली. त्यानंतर वेळोवेळी साहित्यिक आणि राजकारणी यांच्यात या संमेलनाच्या निमित्ताने वाद होत राहिले. मात्र पुढे साहित्यिकांनी राजकारण्यांना स्वीकारलं आणि या संमेलनामध्ये राजकारण्यांची उठबैस ही सुरू झाली. शरद पवार हे गेली अनेक वर्ष सातत्याने या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती हजेरी लावतात आणि आयोजकांकडून शरद पवारांना निमंत्रणही असतं, भलेही शरद पवार सत्तेत असो किंवा नसो. महाराष्ट्रात जेव्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं तेव्हा बाळासाहेब ठाकरे हे या सरकारचे रिमोट कंट्रोल होते. तेव्हा वसंत बापट आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यात निर्माण झालेला वाद ही गाजलेला होता. मात्र आता साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती वेगवेगळे राजकारणी हे दिसून येत आहेत. या राजकारण्यांचा साहित्यिकांशी काही संबंध आहे का की फक्त मिरवण्यासाठी येतात असा प्रश्न सातत्याने विचारला जातो. यावेळचे साहित्य संमेलन देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये होत आहे आणि या संमेलनाचे आयोजक आहे पुण्यातील सहज संस्था. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष हे शरद पवार आहेत आणि उद्घाटनाला नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. हे साहित्य संमेलन पूर्णपणे राजकीय असणार आहे हे स्पष्ट आहे. मात्र या संमेलनाच्या व्यासपीठाचा उपयोग थेट राजकारणासाठी होऊ लागल्याचं दिसून येत आहे.
शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक या साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमात केलं. महादजी शिंदे गौरव सोहळा या साहित्य संमेलनाच्या आयोजकांकडून दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेला होता, ज्याला महादजी शिंदे यांचे वंशज ज्योतिरादित्य सिंधिया उपस्थित होते आणि या कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांचा सत्कार शरद पवारांकडून झाला. आणि त्या भाषणामध्ये शरद पवारांनी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले याचा आपल्याला आनंद आहे आणि पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई यांसारख्या नवीन भागातील प्रश्नांची जाण जर कोणाला असेल तर ते एकनाथ शिंदे यांना आहे असं वक्तव्य केलं. यामुळे शरद पवारांचा मित्रपक्ष असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचा तळपापड झाला आणि शरद पवारांवरती शिवसेनेच्या नेत्यांकडून टीका सुरू झाली. त्यातून या साहित्य संमेलनातून साहित्यिक विषय कमी आणि राजकीय विषय जास्त असणार हे स्पष्ट झालं. आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जेव्हा दिल्लीतल्या विज्ञान भवन येथे संमेलनाचे उद्घाटन होईल तेव्हा या संमेलनाच्या नियोजित अध्यक्षांना मोदींच्या सुरक्षेच्या कारणास्तव भाषण करण्याची संधी नसेल असं सांगण्यात आलं. मात्र याआधी देखील असं झाल्याचं सांगण्यात येतं. जेव्हा कराड येथे अखिल भारतीय साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं त्या संमेलनाला त्यावेळचे पंतप्रधान नरसिंहराव यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि नरसिंहराव यांनी या संमेलनाच्या व्यासपीठावरती भाषण केलं. मात्र त्यावेळेचे संमेलनाचे अध्यक्ष सुभाष भिडे यांचे भाषण होण्याआधीच नरसिंहराव संमेलनाच्या व्यासपीठावरून निघून गेलेले होते. त्यामुळे हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे करत साहित्य व्यवहारांसाठी काम करतं की राजकीय नेत्यांना मिळवण्यासाठी काम करतं असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.